जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे संकेत. दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता. आगामी मुंबई पालिका निवडणुकीसाठी भाजपा ॲक्शन मोडवर. महायुतीच्या 150+ जागा निवडून आणण्यासाठी मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांचा मास्टर प्लॅन. ठाकरेंच्या शाखा प्रमुखांच्या बैठकीनंतर आज महिला पदाधिकाऱ्यांची शिवसेना भवनात बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन. Palghar मध्ये भाजपला धक्का. भाजपा पदाधिकाऱ्यांची उद्धव ठाकरेंना साथ. मातोश्रीवर पार पडणार पक्षप्रवेश. मनसे अध्यक्ष राज ठाकरे अंबरनाथ दौऱ्यावर. उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापुरात घेणार आढावा बैठक. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीला महत्त्व. विद्यार्थी सेनेच्या कार्यालयाचं करणार लोकार्पण. नागपुरात आज राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर. राष्ट्रवादीचे मंत्री, आमदार आणि खासदार शिबिराला राहणार उपस्थित. राज्यामध्ये 62,17,000 एकरवरील पिकांचं नुकसान. पंचनामे सुरू. सरकार लवकरच मदत करणार. कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची माहिती. Hingoli च्या भेंडेगावमध्ये आरक्षण आंदोलनाबाबत पोस्टवरून दोन गटात वाद. आक्षेपार्ह व्हिडिओवरून दोन गट आमनेसामने. गाड्यांची तोडफोड. तर Nanded मध्ये मराठा ओबीसी संस्था चालकांच्या वादानंतर हाणामारी. जरांगेंना समर्थन करणाऱ्या आमदार खासदारांना पाडा. छगन भुजबळांचं नागपुरातील ओबीसी मेळाव्यात आवाहन. तर मराठ्यांविरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना धडा शिकवा, जरांगेंचं प्रत्युत्तर. अंतरवाली सराटीत झालेल्या दगडफेकीपूर्वीच्या बैठकीत शरद पवारांचे आमदार होते. छगन भुजबळांचा खळबळजनक दावा. मराठा ओबीसींमध्ये वाद निर्माण करण्यासाठी भुजबळांचं वक्तव्य, आव्हाडांचं प्रत्युत्तर. मनोज जरांगे पाटील यांच्या चलो दिल्लीचा नारा. मराठा समाजाचं अधिवेशन राजधानीत घेण्याची घोषणा. तर जरांगेंनी दिल्लीला नाही तर अमेरिकेला गेलं पाहिजे, लक्ष्मण हाकेंची खोचक टीका. ओबीसी आरक्षण बचावसाठी Beed च्या केजमध्ये मोर्चा. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या उपस्थितीत केज तहसील कार्यालयावर काढण्यात येणार मोर्चा. मराठा आरक्षण जीआरला ओबीसींचा विरोध. उपराजधानी नागपुरात आज बंजारा समाजाचं धरणे आंदोलन. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आंदोलन.
जयंत पाटलांवर टीका करताना गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली. पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्याने नवा वाद. भाजपच्या नेतृत्वाला हे मान्य आहे का? जितेंद्र आव्हाड यांचा सवाल. तर भाजपा नेतृत्वानं भूमिका स्पष्ट करावी, अजित पवारांचं वक्तव्य. पुढील 5 दिवस मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. कोकणात पुढील 2 दिवस पावसाचा इशारा. अटल सेतूवरील खड्ड्यांप्रकरणी कंत्राटदाराला 1 कोटींचा दंड. अटल सेतूवरील नुकसान दाखवणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई. MMRDAने कंत्राटदाराला जबाबदार धरत ठोठावला दंड. खड्ड्यांवरून न्यायालयाचे मुंबई आणि Thane महापालिकांना खडेबोल. खड्डे बुजवा अन्यथा कारवाईला सामोरे जा. उच्च न्यायालयाकडून महापालिकांना आठवडाभराचा अल्टिमेटम. आयफोन 17 घेण्यासाठी मुंबईकरांच्या रांगा. पहाटेपासूनच बीकेसीमधील आयफोनच्या शोरूम बाहेर मोठी गर्दी. आजपासून आयफोन 17ची विक्री सुरू झाल्याने फोन खरेदीसाठी रीघ.